भेसळयुक्त दूध संस्थेच्या चर्चेवरून गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे आणि गंगापूरच्या महादेवराव mahadik दूध संस्थेचे प्रतिनिधी आमदार प्रकाश आबिटकर समर्थक तानाजी जाधव यांच्यात हमरीतुमरी झाली. सभासदांचा संताप पाहून गोकुळच्या संचालकांना सभा गुंडाळण्याची वेळ आली. गोकुळच्या वतीनं गारगोटीमध्ये झालेल्या भुदरगड तालुका दूध संस्था संपर्क सभेत हा प्रकार घडला. भुदरगड तालुक्यात गोकुळ दूध संघाच्या वतीनं गारगोटीमध्ये संपर्क सभेचं आयोजन केलं होतं. मात्र ही सभा तब्बल 1 तास उशिरा सुरू झाली, त्यामुळे सभासद कंटाळून गेले होते. दरम्यान भुदरगड तालुक्यातील 4 दूध संस्थांच्या भेसळयुक्त दुधावरून सभेत बराच वेळ वादविवाद आणि चर्चा झाली. तालुक्यातील भेसळयुक्त दूध संस्थांचं संकलन बंद करण्याचा आदेश अध्यक्ष डोंगळे यांनी दिला, त्यामुळे सभासद संतापले. अध्यक्षांची हुकुमशाही चालणार नाही, दूध उत्पादकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केल्यास गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा एकनाथ देसाई, तानाजीराव जाधव यांच्यासह सभासदांनी दिला.
जास्तीत जास्त येते 5090. तुमचं सुपरवायझर दूध चेकिंगला गेलं त्यावेळा 91 आणि 47 ही क्वालिटी नऊचं शुकार दूध कसं शिकतं त्या सुपरवायझर तुमच्या ज्या टायमाला संस्थेत संकल्प तिने सांगितलं म्हणून आर्थिक नाही, परत आर्थिक 500 रुपये 500 रुपये 500 रुपये आणि काय मला दोष आहे मला सांगा, मग आता काय झालं नाही.
दरम्यान दूध उत्पादक बंधूंनी गोकुळचं महालक्ष्मी पशुखाद्य खरेदी करावं असं आवाहन अरुण डोंगळे यांनी केलं. संचालक रणजितसिंह पाटील, संचालक विश्वासराव पाटील, नंदकुमार ढेंगे, किसनराव चौगुले यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी गोकुळ संचालक राजेंद्र मोरे, अभिजित तायशेटे, अजित नरके, शशिकांत पाटील, किसन चौगुले, कर्णसिंह गायकवाड, बाबासाहेब चौगुले, बाळासाहेब खाडे, चेतन नरके, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, श्रीमती अंजना रेडेकर, युवराज पाटील, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांच्यासह दूध संस्था प्रतिनिधी, कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान आपल्या दूध संस्थेचं नाव महादेवराव mahadik दूध संस्था असल्यानंच आपल्यावर अरेरावी करून अध्यक्षांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केल्याचं गंगापूरचे प्रतिनिधी तानाजी जाधव म्हणाले.